खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
हो, तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, उद्या नाशिकला म्हटलं गाडी पाठवली आता आज सोडून.
बर बर बर.
लेबरचा प्रॉब्लेम आहे.
बर.
हा, तर आता गाडी आपल्या मळ्यात भरून उभी आहे. आता त्याला म्हटलं जेवण कर.
बर.
इथून आता सटाणा सटाणा यायला त्याला 3-4 वाजतील.
काही अडचण नाही, येऊ द्या.
हा, तुम्ही आता काय जेवण बिवण झाले?
हम्म. आता जेवणच करायला साठी मिस कॉल पडतोय, जेवायचं आता.
<laughs> असं आहे का?
<laughs> तुमची ड्युटी संपते, आमची चालू होती सकाळी.
<laughs> तुम्हाला माहिती आहे ना.
<chuckles> हो.
अहो, मी विचार विचार करतो की तुम्ही युट्यूबला पण सकाळी किती वाजता बोलतात, रोज व्हिडिओ पाहतो ना.
हा. हो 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 हो.
निलाव मध्ये पण जातात, निलाव करून येतात केव्हा, लोकांशी संपर्क करतात केव्हा, आणि सर्व बाकी व्यापाऱ्यांच्या सर्व पूर्ण व्यवहार बी कसं करतात हे मी विचार करू राहिलो.
<laughs> असं एक सिस्टीम असते, त्या सिस्टीम मध्ये 100 सिस्टीम लावल्या तर 4 लूज व्हायला लागले तर 4 कडे लक्ष द्यायचं, 96 सुरळीत चाललेले आहेत.
आणि सर, आपलं हे जे ते फ्रूट मार्केट आहे पिंपळगावचं, मग तिथं कसं काय, मग त्यांनी आपले व्यापारी घेतले का?
हा. नाही नाही, हो का, व्यापारी कुणाचा नाही आणि शेतकरी कुणाचा नाही. जिथं शेतकऱ्याला वाटतं तो त्या अडतीवर जातो, जिथं व्यापाऱ्याला जातो तो तिथं जातो. पण जे
नाही नाही नाही, काही नाही. मी बराच ऐकलं आता की जसं आपला व्यवहार आहे ना, बघा असू द्या, भाऊ भाऊ असला तर त्याला थोडस काही भांडण झालं तर तो पण हे करतो.
हा. हा. हम्म.
पण यांचं काय झालं, त्यांनी आपला डाटा घेतला.
हम्म हम्म हम्म.
आपला डाटा घेतल्यामुळे काय झालं, त्याच्याकडे नंबर गेले पूर्ण शेतकऱ्यांचे.
हो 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 हो.
आणि त्याचा लाभ फक्त त्याला आता भेटून राहिला.
ठीक आहे ना, लाभ भेटल्याच्या नंतर एकदा माणूस जाऊन जर तिथं थांबतच असेल तर ते शेतकरी समाधानी.
हा, कारण काय झालं, एक दिवशी फ्रूट मार्केट ग्रुपला मी म्हणजे जेव्हा आपण हे केलं ना तेव्हा ते आलं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
तेव्हा काय केलं, ते आपल्यासोबत जे मागच्या नाशिकला आलो होतो आम्ही, त्या बाबाने काय केलं, तिथं माल पाठवला.
हम्म हम्म हम्म.
तिथे KYC करायची गरज आली नाही.
बर बर.
आणि गरज आली नाही, आम्हाला काय वाटलं तुम्हीच इकडे आले बाबा याला पिंपळ ओझरला.
बर बर बर.
बरेचसे शेतकरी ना आम्ही तिकडे पाठवलं मी.
बर बर.
आणि नंतर मी माझ्या लक्षात आलं, ते आपलं मध्यस्थी काही व्हिडिओ पाहिला मी की आपलं बा नाशिकला असं असं, ते पूर्ण शेतकरी, मग मी डबल त्यांना कॉल केला.
हा. हा. हा.
अरे बाबा, त्यांचा वाटा पडून गेला, म्हणजे अहिराणी भाषेमध्ये त्यांचा त्यांचा वाटा पडला, त्या काही कामाचे नाही, व्यापारी कमी, तुम्ही नाशिकला पुढे जे आडगाव नाक्यावर.
<laughs> बर बर बर.
अरे हा बरोबर आहे म्हणे, तो निलाव करायला बी तो माणूस नाही, म्हणजे कोण मंगेश नाही, आणि ते पण नाही म्हणे.
हा. हा.
म्हटलं बरोबर आहे, मग कसं काय तुम्हाला काय वाटलं? नाही हो म्हणे, ती पद्धत वेगळी आहे म्हणते, निलावला दोन तीन व्यापारी दोन शब्द बोलतो, कागद लिहितो आणि टाकतो म्हणे तो पोरगा.
हा. बर बर. बर.
म्हणजे असे लोकांच्या लक्षात आलं ते.
पण एक काळ असं आहे सर की तुम्ही जे लोकांना वेळोवेळी जे फोन म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतात ना की रेट कमी होणार, त्याच्यामुळे जे कलकत्तावाले जे लखमापूर, ब्राह्मणगाव, मालेगावला जे व्यापारी राहत होते कलकत्त्याचे, त्यांचा जवळजवळ 60% फरक पडला, 40% लोक आहे फक्त आता.
पहिली हां. हां. हं, हं. हं. हं, हं. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आज देशातून नाही परदेशातून लोक आपला फायदा घ्यायला येतील, येऊ द्या, आमचं मत नाही.
बरोबर बरोबर
तुम्ही तुमच्या हक्काचं कमवा, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काचं मिळू द्या.
बरोबर बरोबर
आज शेतकरी एवढा भयान परिस्थितीनं चाललेला आहे की मे महिन्यात जो पाऊस पडला त्यानंतर त्याचं कंबरडं मोडले औषध मारून.
बरोबर बरोबर
आणि आज जो तो सांगतोय की गुजरातला माल वाढला आणि कर्नाटकला वाढला आणि राजस्थान चालू होणार आहे आणि बॉर्डर बंद होणार आहे, ह्याच्यापेक्षा मी दुसरं काहीच ऐकतो नाही, रेट पडणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हा बरोबर, व्यापारी तेच म्हणणं जास्त.
मी मी छाती टोकमाने मार्च एप्रिलमध्ये सांगितलं होतं, बाजार पडले तर फक्त केवळ आणि केवळ पावसामुळे पडतील, ते बी 4-2 दिवस.
बरोबर बरोबर
त्यापेक्षा यावर्षी पाऊस बाजार पडणार नाहीत आणि तसंच घडलं. पण काय झालं यावर्षी गणित थोडंसं चुकलं.
बरोबर.
ऑगस्ट सप्टेंबरला बाजार मिळतो म्हणून सगळ्यांनी ऑगस्ट सप्टेंबरचेच माल थुपून ठेवले किंवा छाटण्या केल्या आणि त्यामुळं थोडासा आपल्याला अपेक्षित रेट थोडासा जरी खाली आला असेल तरी जाग्यापेक्षा मार्केटला आल्यानंतर 10-10 20-20 30-30 रुपये फायदाच झाला हे शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आणि म्हणून
आणि सर मी काय म्हणतो, आता मी 5 एकराला परवा दिवशी पानगळ केली त्याला, तर तो माल निघेल साधारण मार्च एप्रिलच्या आसपास. काही अडचण
त्यावेळेस बी पैसे होतील, पैसे होतील. महाराष्ट्रातल्या मालाला 12 महिने डिमांड आहे, काळजी करू नका. आणि मी मध्ये एक व्हिडिओ बनवलेली आहे, त्यात हे स्पष्ट सांगितलंय की आपल्याला 12 महिने महाराष्ट्रात माल जर ठेवला तर आपला व्यापारी परराज्यात जाणार नाही.
नाही. बरोबर बरोबर
आणि आज जो व्यापारी ताकदीने तयार केलेला आहे आपण, किंवा पूर्वीचा आपल्याला चांगला व्यापारी जॉईन झालेला आहे, ती एक तर पारदर्शकता. आज व्यापाऱ्याचं नुकसान होत नाही, शेतकऱ्याचं नुकसान होत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि तुम्ही जे म्हणताय ना आज उभं राहायला जागा आपल्या नाशिक मार्केटला, प्रीमियम कृषी मार्केटला जागा उभं राहायला नाही, प्रत्येकाला I card घातलेले आहेत.
बरं का सर आपला आकाश काकोचे म्हणून आपल्या शेजारी शेतकरी आहे.
हा. हा.
मागच्या वर्षी त्याने साधारण 10 एक गाड्या म्हणजे 20 एक टन माल आणला तुमच्याकडे.
हा.
तर त्याच्या लक्षात त्याच्याकडे व्यापारीने माल घेतला होता 110 रुपये किलोने.
हा.
तर 3 टन माल त्याने तोडला, 1 टन माल रिवर्स काढला व्यापाऱ्याने.
हा. बर.
त्याला मी समजून सांगितलं तू KD चौधरीकडे जाय, एक वेळा माल विक.
हा.
तेव्हापासून आज या वर्षी त्याने 48 लाखाचा माल फक्त 100 म्हणजे 1300 झाड डाळिंबाचं 48 टन माल काढला.
बर.
त्याच्यापैकी 22 म्हणजे गाड्या म्हणजे 40-42 टन माल आपल्याकडे आलाय.
बर बर.
आकाश काकोचे म्हणून त्याने तो एवढा समाधान झाला माल विकून, म्हणजे 100च्या पुढे त्याचा माल गेला सरासरी बरं का, पूर्ण बारीक बिरीक काय असेल ते.
बर बर. बर.
या अशा शेतकऱ्यांना आम्ही काय केलं की जे बी शेतकरी आहेत ना, आता तिथं कसं आहे मंगेश सरांना काय एवढं माहित नाही.
हा.
आता भरपूर शेतकरी येतात, प्रत्येकाला तोंड देणं काही सोपं नसतं.
बरोबर ना, तेवढंच वेळ पण नसतो. हा.
हा हा. आणि खरोखर ते कसं असतं माणसाला वाटतं ते प्रत्येकाला वाटतं दोन शब्द बोलावा, तुम्हाला वेळ आहे म्हणून आपण दोन शब्द बोलतोय. पण बागलाण तालुक्यात जो आहे आमचा, 100% डाळिंबाचा बाग आहे आमचा, मालेगाव आणि सटाणा तालुका. जसं आपलं सोलापूरमध्ये काही गाव आहे तसंच आमच्याकडे.
हो.
पण मी जवळजवळ आता फक्त किती 2-5-10% तुमच्याकडे येतोय असं समजा तुम्ही. पण माझं
माझं मत असं आहे, माझं त्यात ऐकून घ्या, माझ्याकडं महाराष्ट्रातला पूर्ण माल नाही आला तरी चालेल, 10-20% सगळ्या मार्केटला माल येतोय आणि त्यातनं मला 10% जरी आला आणि मी 10%तनं मी 90%ला कुठंतरी चालना देण्यासाठी बाबा मार्केटिंगमध्ये आपण फसू नका, ह्या या रेटपर्यंत आपण जाऊ शकतोय किंवा वाढू शकतायत.
बरोबर. आणि तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो सर, पुढच्या वर्षी की आता या वर्षी थोडं नुकसान झालं लोकांची, पण इथं सुद्धा तुम्हाला आहे ना निलाव करायला 2 लोक लागतील.
हा. अहो 4 ठेवू हो, त्याला काय काळजी करायची.
व्यापारीला सुद्धा तुम्हाला आहे ना वाढवावं लागते, एवढा माल आहे तुम्हाला.
आज आम्ही 4 मार्केट चालवतोय तर ती वेगवेगळ्या ठिकाणी चालवतोय. तर 4 पाकळ्या आपण आपल्याच तयार करू, काळजी करू नका. 6 एकर जागा आहे तिथं नाशिकमध्ये.
हा, आणि भगवंत कृपेखाल तुमचा काय बोल असेल की आता मी 1-2 मिनिटापूर्वी तुमचं नाव काढलं आणि आम्ही असंच बसलो होतो घरी आता जेवायला, म्हणजे जेवणाच्या आधी, तेवढ्यात तुमचाच फोन आला मला.
बर.
म्हणजे असं तुम्ही नशीबवान आहेत की भगवंताने काय <laughs> खरं कर.
<laughs> अरे वा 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 वा.
आणि मी तुमचा व्हिडिओ ना रोज पाहतोय, रोज.
<chuckles> नक्की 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 नक्की.
मला जेव्हा व्हिडिओ येतो ना ते पाठवला की लगेच मी दुसऱ्या ग्रुपला टाकतो मी.
हा.
म्हणजे तुमच्या ग्रुपला मी ऍड होत नाही ना.
नक्की नक्की. बघा आता एक लक्षात घ्या, तुम्ही मला ट्राय केला होता कधी, मला वाटतं दुपारी केला होता.
बरोबर बरोबर.
आता मी निवांत 5च्या नंतर निवांत होतो, त्यावेळेस मी सगळ्यांना फोन करतो.
हा, ते तुम्ही बोलले ना की बा रविवारी बी आता मंगेश सरांचा फोन आला तुम्हाला, रविवारी बी माल आणला तरी चालेल बस बोलले ना.
हा.
मग मी काय विचार केला की रविवार मला काल माणसं भेटले नाही, मग आज मी काय केलं, माल तोडला, म्हटलं मग सोमवारी चालू आहे का बंद आहे, पहिले सरांना एक मिस कॉल करून बघू.
बर. काही अडचण नाही.
हा.
22 तारखेच्या विक्रीपर्यंत, 23 तारखेच्या पर्यंत बिनधास्त चला, काही अडचण नाही. पण मी एकच सांगतो, तुम्ही माणसं जरी पाठवली तरी ती माणसं तिथं थांबली नाहीत आणि परत ती आपल्या ठिकाणी आली, आता ती समाधानी आहेत का?
नाही नाही, कोणी नाही माझं, आमचं कोणीच येत नाही माल विकायला. मी आतापर्यंत या वर्षी मार्केटला आलो बी नाही आणि काही नाही.
हा.
गाडीवाला येतो, तिथं टोकनचा मेसेज येतो, माल किती विकला ते तर मी जायची गरज बी नाही आणि काही विषय येत बी नाही.
हा. नक्की. आणि आता तुम्ही आपली एकदाच भेट झाली होती, त्यानंतर आपण फोनवरच बोलतोय, पण आमच्याकडनं कदाचित शेतकऱ्यांना फोन जात नसतील, पण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एवढंच महाराष्ट्रातले शेतकरी जोडले आहेत, राजस्थान गुजरातचे जोडलेले आहेत की मी सगळ्यांशी बोलू शकलो नाही फोनवर, तरी युट्यूबवर 5-10 मिनिटं दिलं तर ती लोक ऐकतात सगळे घरात बसून.
हा. बरोबर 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 बरोबर
आणि तुम्हाला जो डाटा भले आमचा गेला असेल, भले 2 भावाच्या वाटण्या झाल्या, तर ते त्याचा त्याचा तो प्रयत्न करत असतो.
बरोबर.
पण समाधानाने व्यापारी शेतकरी राहिला पाहिजे, व्यापारी राहिला पाहिजे, असं प्रत्येकाचं काम असलं तर उद्या व्यापार वाढवायचा आहे आपल्याला.
नाही, बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे कोण कुणाकडे जातोय त्यापेक्षा न्याय कुठं मिळतोय हे.
आणि लोकांना काय माहितीये का, आता तुमचं जे तुम्ही फोनवर आता युट्यूबला येतात ना, लोकांना कसं आहे, तुमच्या बोलण्यामध्ये जे बोलतात ना तेच घडू राहिलं.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
मार्केट सध्या पडणार नाही ते पडलंच नाही.
हं.
हे नालायक व्यापारी काय करतात नाही, मग सध्या मंदिर राजस्थान चालू झालं, गुजरात चालू झालं, मग ह्या अशा गोष्टींमुळे थोडंसं लोक हे झाले.
हां.
पण तुमच्या युट्यूब पाहून आहे ना लोक बिलकुल फक्त ठीक आहे, कोणी म्हणतं फ्रूट मार्केटला, कोणी म्हणतं कुठं, कोणी म्हणतं कुठं, कोणी म्हणतं बापू पिंगळेकडे, त्यात ते भावना आहे ती.
हां.
पण मात्र तुम्ही
मी कुठेही जाऊ द्या, महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मार्केटला माल जाऊ द्या, कुणी जाग्यावर जाऊ द्या. मी म्हणलं नाही आजच्या एकाही वाक्यामध्ये माझ्या व्हिडिओ चेक करा की माझ्याकडे माल पाठवा.
नाही नाही नाही, तसं काहीच नाही, तुमचा विषय नाही काही.
कधीच बोलत नाही, मी बोलणार पण नाही. भरभरून लोक प्रेम करतात, लोक येतात.
नाही. हो.
त्यामुळं कुणी कुठं जाऊ द्या, माझं एवढंच आहे की शेतकऱ्याची तळमळ एवढी आहे, तो एवढा कष्ट करतो, त्याला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला बाजार मिळालाच पाहिजे, एवढी माझी तळमळ आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि तुम्ही परत ते पुण्याचं हे केलं ना, आता 25 रुपये शेतकरी आपलं गाडी भाडा ते करू असं, पण ते त्याच्यामुळे सुद्धा काही आता ते लोक आहे ना ते काढायचं बी जाऊ द्या, पण ते तुम्ही जे तोंडात शब्द काढला ना त्यांचं ते मन असं भरून आलं लोकांचं, शेतकऱ्यांचं.
हा. हम्म. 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 हम्म.
मग ते लोक आता तुम्ही काय डायरेक्ट एवढे मोठी माणसं राहून मला तुम्ही आता कमीत कमी 10 मिनिटं वेळ दिला बोलायला, म्हणजे हे जे तुमचं हे आहे ना त्याच्यामुळे लोकांची पूर्ण भावना आहे ना यावर्षी थोडे लोक हे झाले, पण मात्र पुढच्या वर्षी तुम्हाला शब्द देतो मी की बागलाण तालुक्यात
हम्म. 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 ठेवायला ठेवायला जागा नको राहू द्या, आपण माणसं तयार करू, किती बी राहू द्या.
हा.
आज मला सांगा की मी ओला दुष्काळ म्हणून आज भले माझे 25 रुपये देतोय परतावा, पण माझ्या कष्टातले समज देत असताना तुम्हाला त्याचा हातभार लावावा.
बरोबर बरोबर बरोबर
कुठल्या गाडीवाल्याला कमिशन देण्यापेक्षा शेतकऱ्याला डायरेक्ट त्याचे त्याला त्याला मला सेवा करता यावी ही भावना आपण ठेवली भले.
बरोबर. एकदम नंबर एक, एकदम एकदम एक एक नंबर एकदम.
हा. हा. त्यामुळं परत ह्या भविष्यात आपल्याला लोकांनी म्हणजे माग भूतकाळातही डोक्यावर घेतले, वर्तमानातही घेतलेले आणि भविष्यकाळातही तुम्ही आम्हाला सांगता की 4 ठिकाणी तुम्हाला अजून 4 माणसं उभी करावी लागतील निलावाला.
बरोबर बरोबर बरोबर
हे प्रेम आहे ना, हे काय पैसे देऊन मिळत नसतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळं काळजी करू नका. तुम्हाला जे जे काही अडचणी येतील आम्हाला सांगा. आपल्याला आपलं मार्केट, शेतकऱ्याचं मार्केट हे उभं केले आणि ते टिकवायचे.
मी मी आता असं समजून घ्या, तुमचा जे मार्केट आहे ना एक सभासद झाला समजून घ्या.
हम्म.
मी आहे ना कोणाचा विचार करत नाही. माल तयार झाला की गाडी भरतो, गाडीवाला बी आपलं फिक्स आहे, 2 गाडीवाले, त्यांनाही सांगायची गरज नाही, त्यांना बी नंबर द्यायची गरज नाही.
हम्म. हा.
फक्त या
हम्म. हा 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 हा.
<laughs> KYC काय करावं लागलं की डाटा त्यांच्याकडे होता.
हा डाटा त्यांच्याकडे होता, नवीन सॉफ्टवेअर होता म्हणून करावा लागला.
हा, आता इथून पुढे
आणि आता तुम्हाला 10 वर्ष पुढे तुम्ही येत राहिला तरी बदलायची गरज नाही डाटा.
हा हा बस बस, बाकी काही नाही.
हम्म.
करा मग जेवण करा सर. हा
हो, नक्की नक्की. ताट आले आणि तुम्ही पण तुमच्या कष्टामुळं आम्हाला हे ताट अन्न खाताना आम्ही शेतकरी आठवतोय आणि त्या शेतकऱ्याला बाबा न्याय मिळू दे, मला 2 घास सुखाचं जाऊ दे, हीच प्रार्थना मी करतो त्या अन्नाकडे पाहिल्यानंतर.
ठीक आहे ठीक आहे. बरोबर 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 बरोबर.
चालतंय. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप तुम्हाला धन्यवाद आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे सर. हो.
ओके, धन्यवाद धन्यवाद.